नमस्कार. करिअरची पाऊलवाट या आजच्या आपल्या सदरामध्ये मी प्राध्यापक Mubin Tamboli, trainer, coach, counsellor आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, जर तुम्ही पालक असाल तर आपले पाल्य साधारणतः सातवी आठवीच्या वर्गात गेल्यानंतर तिथूनच आपण विचार करायला सुरुवात करतो, माझ्या पाल्यासाठी, माझ्या बाळासाठी, माझ्या लेकरासाठी योग्य करिअर कोणतं, मग त्या करिअरसाठी नेमकं कोणतं शिक्षण घेऊ, कसं घेऊ. आणि जर आपण विद्यार्थी असाल, नववीची परीक्षा झाली आहे, दहावीची परीक्षा झाली आहे, बारावीची परीक्षा दिली आहे आणि आता नेमकं कोणत्या करिअरमध्ये जाऊ, जॉबसाठी प्रिपेअर करू की बिझनेससाठी प्रिपेअर करू, मग त्यासाठी योग्य मार्गदर्शन मिळेल कुठून? करिअर गायडन्सची पुस्तकं वाचली, बऱ्याचशा करिअर गायडन्सच्या संदर्भात काउन्सिलरकडे जाऊन काउन्सिलिंगही करून घेतलं, अगदी योग्य निर्णय घेतलाय तुम्ही. परंतु हा व्हिडिओ त्या सर्व पालकांसाठी आहे आणि त्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा, पाल्यांसाठी सुद्धा, जे आपल्या करिअरबद्दल काही विचार करू इच्छित आहेत, आपल्या मनात त्यांचे काही प्रश्न घेऊन ते आपल्या करिअरबद्दल त्याची उत्तरं शोधतायत. चला तर मग आजच्या ह्या सेशनमध्ये आपण करिअरची पाऊलवाट यामधून चर्चा करणार आहोत की आपण डायरेक्ट करिअर काउन्सिलिंग किंवा डायरेक्टली एखाद्या करिअरमध्ये इन करणं म्हणजे त्या करिअरचा महामार्ग, राजमार्ग तिकडं जाण्यापूर्वी आपण आधी करिअरची पाऊलवाट स्वतःहून निर्माण का करू नये? आता पहा बरं का, अतिशय सोपा एक मार्ग आपण आपल्या करिअर निवडीबाबत आज इथं चर्चेला घेणार आहोत. मी अशी कल्पना करतो की जे पालक हा व्हिडिओ आता पाहत आहेत त्यांची मुलं एक तर माध्यमिक स्कूलमध्ये आहेत, साधारणतः आठवी, नववी, दहावी किंवा कॉलेज अकरावी बारावीला आहे, आणि तेच विद्यार्थी जर हा व्हिडिओ पाहत असतील तर बाळांनो एक लक्षात घ्या, करिअर काउन्सिलिंग आणि हा तो पर्याय आहेच आहे, ती पुस्तकं आहेच आहे, नो प्रॉब्लेम. परंतु आपल्या आजूबाजूमध्ये, आपल्या आजूबाजूच्या ह्या समाजामध्ये, परिसरामध्ये, आपल्या नातेवाईकांमध्ये, आपल्या गावामध्ये, आपल्या कॉलनीमध्ये, आपल्या शहरामध्ये, आपल्या ओळखीची वेगवेगळ्या क्षेत्रात वेगवेगळ्या करिअरमध्ये काम करणारी लोकं आहेत ना, जी आपल्या परिचयाची असतील, आपल्या पालकांच्या परिचयाची असतील, जी आपल्या नात्यातील असतील. जर आपल्याला नेमकं कोणत्या करिअरमध्ये जायचंय हे समजावून घेण्यासाठी नेमकी वेगवेगळे प्रकारचे करिअर आहेत तरी कोणती कोणती हे जाणून घेण्यासाठी अशा लोकांपर्यंत जावं लागेल. फॉर एक्झाम्पल, जर आपल्या नातेवाईकांमध्ये किंवा परिचित व्यक्तीमध्ये कोणी इंजिनिअरिंग केलेलं आहे, मग त्याच्यातही बरेचशा स्ट्रीम्स आहेत, प्रकार आहेत. मग अशा इंजिनिअरिंग केलेली व्यक्ती जो कोणी जॉब करत असेल किंवा बिझनेस करत असेल, जर त्या व्यक्तीला आपण जाऊन भेटलो, त्यांची परवानगी घेतली की आम्हाला तुम्ही ज्या पद्धतीने शिक्षण घेतलं त्याची माहिती आम्हाला द्या, तुम्ही कुठे शिक्षण घेतलं त्याची माहिती आम्हाला द्या, तुम्ही आता ज्या पदावर काम करत आहात किंवा जो बिझनेस तुम्ही करत आहात तो करत असताना तिथपर्यंत येण्यासाठी तुम्ही काय शिक्षण घेतलं, तुम्हाला कोणत्या अडचणी आल्या आणि मला जर या क्षेत्रात यायचं असेल तर मी नेमकं काय केलं पाहिजे या वयापासून, असे जर प्रश्न त्यांना भेटून त्यांची परवानगी घेऊन आपण जर त्यांना विचारले तर नक्कीच आपल्याला आपल्या जवळपासच किमान किमान शंभर एक करिअरचे ऑप्शन आणि त्या करिअरमध्ये रूट लेवलवर काम करणारी माणसं त्यांच्याशी चर्चा करून त्या करिअरमध्ये असणाऱ्या संधी, त्या करिअरमध्ये येणारे अडथळे, अडचणी, त्या करिअरमध्ये भविष्यात असणाऱ्या संधी यांची उत्तरं आपल्याला त्या लोकांकडनं मिळतील. मित्रांनो, लक्षात घ्या, या उद्देशाचा आमचा जो आपला या व्हिडिओचा उद्देशच हा आहे की करिअर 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 म्हणून त्याचं असं मोठं बाऊ करून घेऊ नका हो. अहो, माझ्याजवळ फॉर एक्झाम्पल माझ्याजवळ एखादा सिव्हिल इंजिनियर माझा एखादा मित्र आहे, तर मी माझ्या मुलाला त्या सिव्हिल इंजिनियरकडे पाठवलं. दहावीची परीक्षा झाली ना तुझी, जा बरं त्या काकांना जाऊन भेट. पालकांनी शक्यतो याच्यात हस्तक्षेप करू नये, आपल्या लेकरांना स्वतःहून त्यांना पाठवावं आणि त्यांनाच ते बोलू द्यावं, त्यांनाच प्रश्न विचारू द्यावेत. आणि काय बरं सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये कसं शिक्षण घेतलं, डिप्लोमा केलं, डिग्री केलं, काय केलं, त्यानंतर मग कुठे जॉबची संधी मिळाली, का स्वतः तुम्ही काही स्वतःचा बिझनेस सुरू केला, काय केलं, विचारू देत की. काही म्हणतात सर दहावी नंतर आता सुट्टी आहे, बारावी नंतर आता सुट्टी आहे, काय करू? सुट्टीमध्ये हा सगळ्यात मोठा होमवर्क आहे. ज्यांना मेडिकलमध्ये इंटरेस्ट आहे, मेडिकल फील्डमध्ये इंटरेस्ट आहे, त्यांनी आपल्या जवळपासच्या डॉक्टरांची भेट जर घेतली, त्यांची अपॉइंटमेंट घेतली, नर्सिंगमध्ये इंटरेस्ट आहे मुलींना, एखाद्या नर्स सिस्टर यांना जाऊन तुम्ही भेटलात आणि त्यांना जर विचारलं तर हे पहिल्यांदा कनेक्शन तुमचं त्यांचं होईल आणि आपल्याला अतिशय मनमोकळा सल्ला त्यांच्याकडून त्या क्षेत्रातला मिळेल. काही विद्यार्थी अगदी करिअर गायडन्ससाठी सुद्धा दहावी बारावीची एक्झाम झाली की येतात, भेटतात आणि मी त्यांना हाच सल्ला देतो, बाळांनो सगळ्यात आधी ॲक्च्युअल लाईफमध्ये तुमच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये असे हजारो करिअर ऑप्शन्स आहेत जी लोक आता करिअर करतायत.
मग त्यांनाच आपण वन टू वन का विचारत नाही आहोत? गांभीर्यानं त्याच्यावर चर्चा करण्याची गरज आहे. पालकांनी आणि आधी पालक आणि पाल्य घरामध्ये एकत्र चर्चा करा. तुम्ही म्हणा सर आता हे कसं करू आम्ही? तर याच्यावर पहिलं तर मी आपल्याला विनंती करेन की आपण आपल्या कुटुंबामध्ये आधी याच्यावर चर्चा करा की आपल्याला कोणाकोणाला भेटायचं आहे, कोण कोण नातेवाईक आहेत, कोणाकोणाला भेटायचं आहे, त्यांची आधी लिस्ट करून घ्या. मग काही मुलं म्हणतील, काही मुली म्हणतील नाही आम्हाला याच्यात इंटरेस्टच नाही, आम्हाला ह्या क्षेत्रात, आम्हाला त्या क्षेत्रात नको ना, काही हरकत नाही, त्यांना भेटूच नका. आधी लिस्ट करा आपल्याला कोणाकोणाला भेटायचं आणि ते कोणकोणत्या क्षेत्रात काम करतायत. प्रत्यक्ष भेटलात तर उत्तमच, जर प्रत्यक्ष भेटू शकलात नाहीत तर ऑनलाईन आहेच आहे, व्हिडिओ कॉल मीटिंग करा, झूम मीटिंग करा, बोला त्यांच्याशी. एकाने मला असंच सांगितलं की सर आमचे एक मामा आहेत आणि ते कॅनडाला आहेत, मला त्यांना विचारायचं की त्यांनी कॅनडामध्ये ते कसे गेले, तिथे त्यांनी शिक्षणही तिथे घेतलं आणि त्यानंतर जॉबही त्यांना तिथे मिळाला आणि तिथेच ते स्थायिक झालेत बऱ्यापैकी, त्यांच्याशी बोलायचंय. मग काय हरकत आहे, केव्हा बोलणार आहेस, कसं बोलू, काय बोलू, नो प्रॉब्लेम बेटा. आपल्या काही प्रश्नांची उत्तरं याच प्रश्नावलीत आपल्याला सापडतील. आजच्या या व्हिडिओचा मेन उद्देश हाच आहे की ही करिअरची पाऊलवाट आहे. करिअरच्या राजमार्गावर, हायवेवर आपण येणारच आहोत. पण जर तुम्ही आठवीला आहात, नववीला आहात, दहावीला आहात, दहावीची परीक्षा झाली आहे, बारावीची परीक्षा झाली आहे, तर किमान रोज एक तरी व्यक्तीला वेगवेगळ्या क्षेत्रातल्या, वेगवेगळ्या व्यवसायातल्या, वेगवेगळ्या जॉब प्रोफाईलमधल्या रोज एका व्यक्तीची तरी तुम्ही इंटरव्ह्यू घ्या. त्यांच्या शिक्षणाबद्दल, त्यांच्या जॉबबद्दल, त्यांच्या बिझनेसबद्दल, त्या ज्या ते ज्या क्षेत्रात काम करतायत त्या क्षेत्रातल्या भविष्यात असणाऱ्या संधीबद्दल त्यांच्याशी बोला. तुमच्याकडे भरपूर माहिती मिळेल, तुम्हाला भरपूर माहिती मिळेल. आणि कधी कधी आपल्याला ती माहिती ऐकताना आपला स्वतःचा इंटरेस्ट कशामध्ये आहे याची उत्तर आपल्याला मिळतात. शेवटी एक विनंती करेन, ज्या वेळेस तुम्ही ही करिअरची पाऊलवाट, याला शब्दच आपण असा दिलाय पाऊलवाट, कारण की ही तुम्ही निर्माण करणार आहात, तुमच्या करिअरची पाऊलवाट तुम्ही निर्माण करणार आहात. ज्या वेळेस तुम्ही अशा पद्धतीने त्या व्यक्तीला ज्यांना तुम्ही इंटरव्ह्यू घेणार आहात, ज्यांना भेटणार आहात, त्यांच्याकडे ज्यावेळेस जाल, शक्यतो तुमच्या त्या इंटरव्ह्यूचा ऑडिओ करा, तो ऑडिओ करून ठेवा. नंतर ते ऐकून पुन्हा तुम्हाला बऱ्याचशा आयडियाज येतील, त्यामुळे ते रेकॉर्डिंग करा. व्हिडिओ रेकॉर्डिंग जरी करू नाही शकला तरी ऑडिओ रेकॉर्डिंग करा. आणि किमान या सुट्टीमध्ये शंभर वेगवेगळ्या क्षेत्रातल्या वेगवेगळ्या लोकांना आपण भेटूयात आणि आपल्या स्वतःच्या आपल्या स्वतःच्या करिअर संदर्भातली आपली करिअर संदर्भात आपली पाऊलवाट आपण तयार करूयात, हीच अपेक्षा व्यक्त करतो. आपणा सर्वांना ही करिअरची पाऊलवाट कशी वाटली? आपल्याला ही करिअरची पाऊलवाट निर्माण करताना काही अडचण येत आहे का? आपल्याला याच्यात मी काही मदत करू शकेल का? नक्कीच आपले काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये विचारा, नक्कीच याचे उत्तर देण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल. पुन्हा एकदा सांगतो, आजच्या व्हिडिओचा उद्देश एकच होता राजांनो, तुमच्या मनासारखं करिअर ह्या जगात उपलब्ध आहे, फक्त तुला माहीत पाहिजे मला काय करायचं आहे, माझा जन्म कशासाठी आहे, माझं वेगळेपण काय आहे. आणि ज्याला आयुष्यात कळलं की माझं वेगळेपण काय आहे, मी कशासाठी बनलो आहे, मला आयुष्यात काय करायचं हे ज्याला समजलं, कळलं, तो आयुष्य जिंकला बेटा. तुम्ही आयुष्य जिंकावं पालकांनो, तुम्ही आयुष्य जिंकावं, आपल्या पाल्याला एकत्रित घेऊन आयुष्य जिंकावं, या प्रामाणिक हेतून हा हा व्हिडिओ आपण करत आहोत. आपल्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर नक्कीच आपण विचारू शकता, त्याचं उत्तर देण्याचा आपण प्रयत्न करू. आपण सर्वांनी हा व्हिडिओ पूर्ण पाहिला, ही चर्चा समजावून घेतली, त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार व्यक्त करतो. पुन्हा नवीन विषयासह भेटूयात, तोपर्यंत धन्यवाद.